नमस्कार, Madhuri :The Teacher या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला हे सगळं बघून समजलंच असेल की आज मी काय शिकवणार आहे. तर alphabets नॉलेज आज मुलांना आपण देणार आहे. त्यांचे alphabets परफेक्ट होण्यासाठी हे सगळा राडा जो इथे घातलेला आहे तो त्याच्यासाठीच आपण त्यांना वेगवेगळे Worksheets, वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज थ्रू आपण अल्फाबेटची पूर्णपणे प्रॅक्टिस घेणार आहे, जेणेकरून मुलांना आता शिकलं तर तो आयुष्यात कधी विसरणार नाही की हे कॅपिटल लेटर्स, ह्याला एम म्हणायचं, ह्याला बी म्हणायचं. तर त्यांचे अल्फाबेट परफेक्ट होण्यासाठी ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून ठेवा. कमेंट करा जर काय राहिलं असेल, तुम्हाला कुठला टॉपिक आवडला असेल किंवा तुम्हाला आणखी वेगळी ॲक्टिव्हिटी पाहिजे असेल तर मला कमेंट करायला विसरू नका. So let's start it. Alphabet activity. First activity is match the same letter. इथे मुलांना सेम लेटर मॅच करायला सांगायचं आहे. जसं की ए, तर ए इथं फाइंड आउट करायला सांगायचं आणि ए बरोबर ए मॅच करायला सांगायचं. तर आपण मॅच करूया इथं A. Next letter is M, so they have to find M. Next letter is P. Where is the P? You have to ask to them and they will match it. O. Next letter is S. S for sun. Where is the sun? Here. अशा ॲक्टिव्हिटी तुम्ही त्यांना मॅच करायला द्यायच्यात. R, T, D and the last one is E. ही झाली आपली activity number 1, match the same letter. आता आपण बघूया next activity. Activity number 2, filling the blanks. इथं त्यांना filling the blanks fill up करायला लावायचे. म्हणजे यम, यम नंतर दुसरं कोणतं लेटर येतं? एन. तर त्यांना राईट करायला सांगायचं आहे. एन, ओ नंतर पी, क्यू नंतर आर, आर नंतर एस, टी. हे झालं. तुम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतींचे त्यांना ग्रीड्स द्या, पिक्चर्स द्या, रेक्टँगल, स्क्वेअर्स, कुठलेही शेप्स देऊ शकता. हिअर बीच्या अगोदर काय येतं? ए. तर ते ए राईट करतील. सी, डी नंतर ई, एफ नंतर जी, एच नंतर I. Next up ए नंतर बी विचारायचं तुम्ही त्यांना, ए नंतर काय येतं बाळा? तो सांगणार बी. नंतर सांगायचं बी राईट कर. सी नंतर काय येतं? डी. डी राईट कर. मग क्यू नंतर कोणतं लेटर येतं? आर. मग ते आर राईट करतील. एस नंतर कोणतं लेटर येतं? टी. तर ही झाली आपली activity number 2, filling the blanks. आता आपण ॲक्टिव्हिटी नंबर थर्ड बघूया. Activity number 3 is write the before letter. Before letter write करायचं. बिफोर म्हणजे अगोदरचं लेटर. याच्या अगोदर कोणतं लेटर येतं, याच्या अगोदर कोणतं लेटर येतं, आपण त्यांना विचारायचं बीच्या अगोदर कुठलं लेटर येणार, मग ते सांगणार ए. मग त्यांना सांगायचं तर ए राईट कर, गुड. एमच्या अगोदर कोणतं लेटर येतं त्यांना विचारायचं, मग ते सांगतील एल. मग त्यांना सांगायचं एल राईट कर. वायच्या अगोदर कोणतं लेटर येतं ते सांगतात एक्स, मग त्यांना एक्स राईट करायला सांगायचं. एसच्या अगोदर कुठलं लेटर येतं? आर. मग त्यांना सांगायचं आर राईट करा. हे झालं बिफोर लेटर. सेम तसं आहे, फक्त आपण आफ्टर लेटर घ्यायचं आहे, म्हणजे नंतरचं लेटर. कोणतं लेटर येतं बी नंतर? डब्ल्यू. मग ते त्यांना सांगायचं डब्ल्यू राईट करा. क्यू नंतर आर, जी नंतर एच, के नंतर एल. ही झाली activity number 4, write the after letter. Before letter आणि आफ्टर लेटर. ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जर बिफोर आणि आफ्टर हे दोन वर्डचं मिनिंग त्यांना माहीत पाहिजे. बिफोर म्हणजे अगोदर, आफ्टर म्हणजे नंतर. तर हे झाले आपले थर्ड आणि 4 नंबर ॲक्टिव्हिटी. आता आपण नंतर 5 नंबर ॲक्टिव्हिटी चेक करूया. आहे आपली activity number next, write the middle letter. Middle letter म्हणजे काय? मिडलचा अर्थ होतो मधला नंबर, मधलं लेटर. मग तुम्ही नंबरच्या बाबतीत पण अशी ॲक्टिव्हिटी घेऊ शकता. आपण तिथे लेटरची घ्यायला लागलो आहे, तर मधलं लेटर कुठलं आहे? एक्स नंतर कोणतं लेटर येतं विचारायचं. Which is the letter after X? त्यांनी सांगितलं वाय. त्यांनी सांगितलं write down Y letter here. Very good. C नंतर काय येतं? ते सांगतील डी. मग त्यांना सांगायचं write down D here, D for dog. वेगवेगळे शेप्स तुम्ही देऊ शकता तुमच्या मर्जीने, कोणतेही द्या. एम नंतर कुठलं येतं आणि ओच्या अगोदर कुठलं येतं? म्हणजे सांगतील एन. मग राईट डाऊन here N. इथं एसच्या नंतर आणि यूच्या अगोदर कोणतं लेटर येतं? मग ते सांगतील टी. त्यांना सांगायचं टी राईट करा. सो तुम्ही असं मिडल लेटर्स त्यांना कोणतेही शेप्स घेऊन, आणि इथं फक्त मी काही लेटर्स दिले, तुम्ही सगळे A to झेडमधले 26 लेटर्स यूज करून त्यांची प्रॅक्टिस करू घेऊ शकता मिडल लेटर्सची, नो प्रॉब्लेम. म्हणजे त्यांचं आणखीन परफेक्ट व्हायला मदत होईल. आता आपण नेक्स्ट ॲक्टिव्हिटी बघूया. Next activity is circle the letter G. G लेटरला circle करायला सांगायचं आहे त्यांना. इथं लेटर्स आहेत, इथं मी जे लेटर्स दिले ते सोडून तुम्ही कोणतेही लेटर्स 26मधले घेऊ शकता. आणि जीच्या ऐवजी तुम्ही बी लेटर घ्या, सी घ्या, कोणतंही लेटर घेऊ शकता. आणि त्यांना सांगायचं की सर्कल करा म्हणून. आता इथं जीला सर्कल करायचं आहे, मग त्यांना जी फाइंड आउट करायला लावायचं. पहिल्यांदा जी कुठं कुठं दिसतंय बघ. मग त्यांना सांगितलं आई जी इथे दिसतंय, मग त्यांना सांगायचं सर्कल the letter G. मग ते जी करतील. आणि प्रत्येक वेळेस त्यांना आपण प्रोत्साहन द्यायचं, व्हेरी गुड, नाईस.
असं इथं जी दिसते. पहिल्यांदा ना फिंगर ठेवायला लावायचे आणि मग सर्कल करायला सांगायचं. G, next G is here, next G is here, next G is here. असं त्यांना तुम्ही जीच्या ऐवजी कोणतंही लेटर घेऊन त्याला सर्कल करायला सांगा किंवा क्रॉस करायला सांगा, इन सर्कल करायला सांगा, अंडरलाईन करायला सांगा, ॲज you wish, तुम्ही कुठलंही करू शकता. आता नेक्स्ट ॲक्टिव्हिटी बघूया आपण, नेक्स्ट वर्कशीट बघूया alphabets चं. तर नेक्स्ट इथंच आहे worksheet. Next circle the same letter. इथं सर्कल सेम लेटर करायचं आहे. आता इथं तुम्ही मी बी, टी, क्यू आणि एम हे दिलेलं आहे, तर हेच लेटर तुम्ही इथं राईट करून द्यायचे आहेत त्यांना. हे मुद्दाम मी ब्लँक ठेवले कारण सगळंच आयतं मिळायला आपण पण कंटाळा करतो. तर इथं तुम्ही बी राईट करून त्यांना द्या, टी राईट करून द्या, क्यू राईट करून द्या, एम राईट करून द्या. त्याच्यासोबत तुम्ही वेगवेगळे दुसरे लेटर्स द्या. एमच्या लाईनमध्ये तुम्ही पी देऊ शकता, ए देऊ शकता. फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी एक राईट करून दाखवते इथं. आता इथं मी ए राईट करू शकते, सी, इथं बी, इथं डी, इथं B. Here I will write B, here T, M, L. काय क्वेश्चन काय आहे? Circle the same letter. इथं कोणतं लेटर आहे बघा सांगायचं. मग ते सांगतील बी. मग सांगायचं की बी सर्कल, बी लेटरला सर्कल कर, मग ते करतील. आणि वेगवेगळे पेन यूज करू शकतात जेणेकरून त्यांना आणखीन इंटरेस्ट येईल. तर ते असं बी लेटरला सर्कल करते. B, here is letter B, here is letter B. तुम्ही असं T, Q, M 26 letters बरोबर हा क्वेश्चन त्यांना सॉल्व्ह करायला लावा, म्हणजे एकदम परफेक्ट होईल. नेक्स्ट आपलं वर्कशीट आहे इथे खालीच, क्रॉस the letter C. आता इथं आपण सर्कल केलं तर त्यांना क्रॉस करायला सांगायचं आहे. कोणत्या लेटरला क्रॉस करायचं आहे? सी. जसं मी मागाशी सांगितले 26मध्ये कोणते पण लेटर्स घ्या आणि त्यांना क्रॉस करायला सांगा. मग ते पहिले लाईन टू लाईन चेक करायला सांगायचं. पहिली लाईन चेक कर बाळा, मग ते चेक करेल. Yes I, letter C is here, yes I, letter C is here. असं त्यांना सांगायचं की क्रॉस the letter C. मग ते असे क्रॉस करतील. Letter C, letter C. I, in that next line also two C letters are. मग सांगायचं cross them also, here also C. कोणतंही लेटर घेऊ शकता तुम्ही, नो प्रॉब्लेम. 26 लेटर्स घेऊन त्यांची अशी प्रॅक्टिस करू द्यायची. तर हे सगळे जे आहेत हे आहेत आपले वर्कशीट्स, हे आहेत आपल्या ॲक्टिव्हिटी. जसं आपण हे बघितलं, इथं हे सर्कल लेटर बघितलं, इथं आपण बिफोर लेटर बघितलं, आफ्टर लेटर बघितलं, मिडल लेटर बघितलं. तर या ठिकाणी आपण सेम लेटर मॅच करायला सांगितले, तर फिलिंग the blanks घेतलेत. अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही वेगवेगळे वर्कशीट्स त्यांच्याबरोबर काढू शकता आणि असे वेगवेगळ्या कलरचे पेन यूज करायचे, वेगवेगळ्या शेप्स यूज करायचे, जेणेकरून त्यांना ते आणखीन जास्त इंटरेस्टिंग वाटेल. कसं मूल लहान असतं, जसं आपलं पण होतं बघा, आपण ज्यावेळेस स्वयंपाकाला भाजी बनवतो, आपण बटाट्याची भाजी करतो, तर काय करतो आपण एकाच पद्धतीने जर आपण भाजी केली आठवड्यातून दोनदा तीच तेच मसाले, तीच प्रोसेस, तर आपल्यालासुद्धा खायचा कंटाळा येतो. पण आपण जर ती भाजी करताना वेगळे मसाले वापरले, वेगवेगळी पद्धत वापरली, नवीन रेसिपी ट्राय केली, त्याची नवीन पद्धतीनं केलं, तर आपल्यालासुद्धा ती भाजी खाऊ वाटते. मग इथं तर सेम, इथं तर फक्त 26 लेटर्स आहेत आणि 26 लेटर हे म्हणजे ABCDमध्ये हे सगळं असतंच. आणि ह्याची परफेक्ट त्यांची जर प्रॅक्टिस करून घ्यायची म्हटलं तर तुम्हाला वेगवेगळे कलर्स यूज करावे लागतील, वेगवेगळ्या मेथड्स यूज करावे लागतील, वेगवेगळे शेप्स यूज करावे लागतील, वेगवेगळ्या डिझाईन्स काढून द्यावे लागतील, तर मुलं ते आनंदाने करतील. आणि एकदा का ABCD त्यांची परफेक्ट झाली की मग आपण त्यांना स्मॉल लेटर शिकवायचे. त्याच्यासाठी कॅपिटल लेटर शिकवण्यासाठी या सगळ्या ज्या आहेत या सगळ्या ॲक्टिव्हिटी तुम्ही त्यांच्याकडनं परफेक्ट करून घ्यायचे. तुम्हाला जर काही डाऊट आला असेल, कोणती ॲक्टिव्हिटी तुम्हाला वाटलं असेल की ही ॲक्टिव्हिटी आपण घेऊ शकतो किंवा ही ॲक्टिव्हिटी बेटर आहे, ही चांगली आहे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की मिस ही ॲक्टिव्हिटी खूप छान आहे, या ॲक्टिव्हिटीने माझ्या मुलाने एकदम परफेक्ट त्याला लेटर्स यायला लागले. तुम्ही मला कमेंट करा. आणि नेक्स्ट व्हिडिओपासून आपण काय करणार आहे, त्यांची स्मॉल लेटर स्टार्ट करतो आहे. तर स्मॉल लेटर्समध्ये तुमचे काही डाऊट्स असतील, काय प्रॉब्लेम्स असतील, क्वेरी असेल, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की मिस स्मॉल लेटर्स हा प्रॉब्लेम आहे, हे ह्या ॲक्टिव्हिटी घ्या, हे कसं करायचं सांगा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्की करेल, पण त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ व्यवस्थित पाहिला पाहिजे. आणि तुमच्या मुलाला English, मराठी मी सांगितले, मॅथ्स, हिंदी, मराठी असेल, ह्या संदर्भाचं पूर्ण नॉलेज देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला हेल्प होईल की तुमच्या पाल्याला शिकवायला अगदी घरी बसून साध्या सोप्या पद्धतीने आपण शिकवतो आहे. एक शिक्षिका असण्याबरोबर मी एक आईसुद्धा आहे, त्यामुळे मला माहिती आहे की मुलं कसं लिहिण्याचा कंटाळा करते, त्यांना कुठल्या पद्धतीने शिकवायला पाहिजे. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला खूप हेल्पफुल आहे हे व्हिडिओज ठरणार आहेत. आणि कमेंट करून मला नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला टीचर, हा व्हिडिओ बेस्ट आहे, मला अगदी कमेंट करून तुम्ही सांगू शकता. Thank you.
Like, share and subscribe. Thank you.